इच्छा आहे बकासुर आणि हरण्या पण पलावा एक सोबत.
माझी स्वतःची इच्छा आहे. नानांना मी आता संतोष मामा आहेत त्यांना पण मी सांगणार आहे की हा पेरा माझ्यासाठी, जनतेसाठी आणि आपल्या खास फॅन्स लोकांसाठी हा पेरा तुम्ही करावा आणि नक्कीच त्या मैदानात पण ही जोडी एक नंबर करेल.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता RD Dhanawade आणि RDचा वाढदिवस साजरा केला होता आपले हेमंतदादा फुलोरे त्यांच्या गोट्यावर आणि त्या दिवशी आपण बाईट काढली होती आणि RDनी हरण्याच्यासाठी शुभेच्छा दिल्या होत्या की मी माझा शब्द आहे की हरण्या गुलालात राहील आणि त्याचा शब्द आज खरा ठरला आहे आणि गुलालात नाही तर नुसता एक नंबर सुद्धा केला आहे. काय बोलशील RD?
सर्वप्रथम सेवागिरी महाराजांना नतमस्तक होतो आणि मैदानात आल्या आल्या मी हरण्याच्या पाया पडलो आणि मनात कुठेतरी इच्छा म्हणजे अशी भावना होती की आज हरण्या गुलालात राहील आणि मला नानांना हा शब्द खरा करून दाखवायचा आहे की नाना मी जे बोललेलो ते आज खरं झालं आणि आज देवाच्या कृपेने आणि माझ्या आजीच्या आशीर्वादाने आज हरण्याचा एक नंबर झाला. थोडं वाईट पण वाटतंय, वाईट या गोष्टीचं वाटतंय की कुठेतरी सर्व नंदी म्हणजे सर्व मालकांची तसेच सर्व जनतेची इच्छा होती की बक्या डॉन हा गुलालात राहायला पाहिजे होता, पण कुठेतरी बघा खेळामध्ये हारजीत होते, त्यामुळे मला हरण्याने जो माझा म्हणजे मी दुःखी होतो त्यामध्ये मला हरण्याने हे गिफ्ट दिले आणि नानांनी तर गिफ्ट दिलंच, पण हे गिफ्ट मला सर्वात मोठं हरण्याने आजचं दिले.
आणि खरोखर आज मैदानाला तू पण होता, अतिशय म्हणजे सर्व नंदींना तितकाच प्रेम मिळाला तुझ्या, कारण खूप साऱ्या बैलांना आज मी बघितल्या रीलवर आलेल्या आहेत. काय बोलशील?
अजून तरी रील जास्त अपलोड नाही केलं, पण आता घरी जाऊन करेल आणि लवकर हरण्याची व्हिडिओ चालू आहे, पहिली त्याची अपलोड करेल.
पुसेगावचा एक नंबरचा मानकरी ठरला होता सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आणि आज पेडगावचा हिंदकेसरीचा मान घेऊन पुन्हा सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घ्यायला आलेला आहे. काय बोलशील?
सकाळी त्यांचाच आशीर्वाद घेऊन हा पेडगावच्या मैदानाला निघालेला आणि कुठेतरी नानांना पण माहीत होतं की आज आपला बैल एक नंबर करेल आणि त्यांनी केला. त्यामुळे एक बोलतो की आपण देवाचा आशीर्वाद असतो, त्या देवाला म्हणजे विजयामध्ये विसरू नये, त्यामुळे आम्ही दर्शनाला आलो.
बरोबर आहे. आणि आता मग सांगितलं तुम्ही की कुठेतरी वाईट पण वाटलं की सर्वांची इच्छा होती बकासूरनी एक नंबर करावा सर्जानी, पण कुठेतरी पाठीमागे उभा असलेला सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद नक्कीच येणाऱ्या काही मैदानामध्ये बकासूर पण हा एक नंबर करताना दिसेल. काय बोलशील?
100% बकासूर हा सर्वांचा देव आहे आणि आवडता नंदी आहे सर्वांचा. जसं की नानांनी एका बाईटमध्ये सांगितलेलं की कुठेतरी माझी गाडी तासातून बाहेर गेलेली, तेव्हा मला तो पण हिंदकेसरी मैदान होता, तेव्हा मला मान खाली घालून म्हणजे एक बोलतो आपण एक नाराजी असते, पण तो नाराज सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद या नंदीने पूर्ण केला त्याच्या वेगाच्या जोरावर. आणि आज नानांची स्माईल बघू शकता तुम्ही, नाना आज भरपूर खुश आहेत, म्हणजे नानांना जे पाहिजे होतं आज ते या नंदीने मिळवून दिले.
बऱ्याच जणांची इच्छा आहे बकासूर आणि हरण्या पण पलावा एक सोबत. तू काय बोलशील? कारण प्रयत्न कुठेतरी करायला पाहिजेत. काय बोलशील?
हा, 100% माझी स्वतःची इच्छा आहे. नानांना मी आता बोललोय, मी सांगणार आहे परत एकदा, आणि मामांना पण आपले संतोष मामा आहेत, त्यांना पण मी सांगणार आहे की हा पेरा माझ्यासाठी, जनतेसाठी आणि आपल्या खास फॅन्स लोकांसाठी हा पेरा तुम्ही करावा आणि नक्कीच त्या मैदानात पण ही जोडी एक नंबर करेल.
चालेल, धन्यवाद. आणि कुठेतरी बोललेला शब्द खरा ठरला, तुझ्यासाठी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.